नमस्कार. निपुण महाराष्ट्र अभियान शिक्षक प्रशिक्षण अंतर्गत निपुण अंतर्गत आपल्याला कशा प्रकारची कामे करायची आहेत याबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये अभ्यास करणार आहोत, माहिती घेणार आहोत. प्रथमतः निपुण महाराष्ट्र शिक्षक प्रशिक्षण या अंतर्गत आजच्या व्हिडिओमध्ये आपण प्रस्तावना, निपुण महाराष्ट्र अभियानाची प्रमुख उद्दिष्टे, कृती कार्यक्रमाची व्याप्ती तसेच अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता दुसरीची, अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता तिसरी ते पाचवी, कृती कार्यक्रमाचा कालावधी आणि अंमलबजावणी, अंमलबजावणीसाठी शिक्षकांची काय कार्यवाही त्याबद्दल माहिती घेणार आहोत. याचे कंटेंट, शिक्षक आणि वर्गाची नोंदणी व मूल्यांकन प्रक्रिया, अंतिम मूल्यांकन आणि प्र पर्यवेक्षण, लोकसहभाग आणि सामाजिक अंकेशन, शिक्षकांसाठी सहाय्य आणि सुविधा, शिक्षक आणि शाळांचा सन्मान, शिक्षण परिषद आणि शाळा भेटी आणि जबाबदार घटक. या अंतर्गत प्रथमतः प्रस्तावना आपण घ्या. यामध्ये राज्यामधील विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान कौशल्य विकसित करण्याची गरज आहे. त्यामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण दोन हजार वीसनुसार प्राथमिक स्तरावर या कौशल्यांना सर्वोच्च प्राधान्य देण्यात यावं. भारत सरकारचा निपुण भारत उपक्रम व्यवस्थितपणे राबवण्यात यावं. महाराष्ट्र शासन निर्णय निपुण महाराष्ट्र अभियान. प्रस्तुत प्रशिक्षण कार्यक्रमाच्या उद्देशिकांना अभियानाचे उद्देश शिक्षकांना अभियानाची माहिती देणे व प्रभावीपणे अंमलबजावणीसाठी प्रयत्न करणे तयार करणे होय. त्यानंतर निपुण महाराष्ट्र अभियानाचे प्रमुख उद्दिष्ट काय ते जाणून घेऊया. ते म्हणजे राज्यातील सर्व विद्यार्थ्यांमध्ये पायाभूत साक्षरता आणि संख्याज्ञान विकल विकसित करणे, म्हणजे एफ एल एन. इयत्ता दुसरीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांमध्ये दोन हजार सव्वीस ते सत्तावीसपर्यंत पायाभूत साक्षरता आणि संख्या प्राप्त करणे, इयत्ता दुसरी ते पाचवीच्या विद्यार्थ्यांची अध्ययन क्षमता वृद्धिंगत करणे. कृती कार्यक्रमाची व्याप्ती कशी आहेत? निपुण महाराष्ट्र अभियान कृती कार्यक्रमाची व्याप्ती यामध्ये हा का कृती कार्यक्रम राज्यातील सर्व व्यवस्थापनाच्या आणि सर्व माध्यमाच्या इयत्ता दुसरी ते पाचवीच्या सर्व विद्यार्थ्यांसाठी लागू असेल, हे सर्वांनी ध्यानात ठेवायचं आहे. इयत्ता सहावी ते आठवीच्या शिक्षकांना व विद्यार्थ्यांना ऐच्छिक स्वरूपात यात सहभागी होता येईल. या विद्यार्थ्यांसाठी प्रथम भाषा आणि गणित विषयांमध्ये ठरवून दिलेल्या अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त करण्यासाठी उपाययोजना केलेली आहे. चौथा भाग आहे यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता दुसरी. दुसरीमध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता काय असणार आहे? तर वाचन कौशल्य. वाचन कौशल्य यामध्ये एक आहेत अपरिचित मजकुरातील चार ते पाच सोप्या शब्दांनी व सोप्या जोड अक्षरांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे वाचणे. दोन, परिचित मजकुरातील दोन ते पाच सोप्या शब्दांनी तयार झालेली लहान वाक्य अचूकपणे विरामचिन्हासह आरोह अवरोहासह अवरोहासह योग्य गतीने वाचन करणे. लेखन कौशल्य यामध्ये चार ते पाच सोपे शब्द, सोपी जोडाक्षर असलेले दोन तीन वाक्यांचे अनुलेखन व श्रुतलेखन करणे. अध्ययन स्तरानुसार क्षमता, सोपे शब्द व वाक्य पाहून लिहिणे व ऐकून योग्य रीतीने लिहिणे, अध्ययन स्तरानुसार क्षमता. संख्याज्ञानाच्या बाबत आहे वस्तू मोजणे वीसपर्यंत आणि संख्याबोध विकसित करणे, अध्ययन स्तरानुसार क्षमता. झिरो ते वीस पर्यंतच्या संख्या क्रमाने म्हणणे, ओळखणे व अंकात लिहिणे, अध्ययन स्तरानुसार क्षमता.
पुढे आहेत गणिती क्रिया. गणिती क्रियांमध्ये दैनंदिन जीवनात नऊपर्यंतच्या संख्यांची बेरीज आणि वजाबाकी करणे, उत्तर अठरापर्यंत अध्ययन स्तरानुसार क्षमता असणार आहे. मूर्त वस्तूंचा वापर करून व चिन्हे वापर करून बेरीज व वजाबाकी करणे तसेच शाब्दिक उदाहरणे सोडवणे अध्ययन स्तरानुसार ही क्षमता आहेत. पाच क्रमांक अपेक्षित अध्ययन क्षमता इयत्ता तिसरी ते पाचवी. वाचन कौशल्य तिसरी ते पाचवीपर्यंत सोपे शब्द, सोपी जोडाक्षर यांनी बनलेल्या सहा ते आठ वाक्यांचा अपरिचित मजकूर योग्य प्रकारे अचूकपणे व आकलनासह वाचणे अध्ययन स्तरानुसार क्षमता आहे ती. परिचित व अपरिचित मजकूर वाचणे, विरामचिन्हे, आरोह अवरोह आकलन अध्ययन स्तरानुसार क्षमता आहेत. लेखन कौशल्यामध्ये सहा ते आठ शब्द तसेच जोडाक्षर असलेले चार ते पाच वाक्यांचा आकलन स्रोत लेखन अध्ययन करणे आता अध्ययन स्तरानुसार क्षमता आहे. सोपे शब्द व वाक्य पाहून व ऐकून योग्य पद्धतीने व आकलनासह लिहिणे अध्ययन स्तरानुसार ही क्षमता आहेत. पुढे संख्यानन वस्तू मोजणे नव्याण्णवपर्यंत आणि संख्याबोध विकसित करणे अध्ययन स्तरानुसार क्षमता आहेत. झिरो ते नव्याण्णवपर्यंतच्या संख्याक्रमाने म्हणणे, ओळखणे, अंकात व अक्षरात लिहिणे, स्थानिक किंमत संकल्पना वापरणे अध्ययन स्तरानुसार ही क्षमता आहे. पुढे गणिती क्रिया आहेत आठवीपर्यंत, तिसरी ते आठवीपर्यंत. गणिती क्रिया यामध्ये दैनंदिन जीवनात नव्याण्णवपेक्षा जास्त उत्तर येणार नाही अशा बेरीज वजाबाकी वजाबाकी क्रियांचा वापर करणे अध्ययन स्तरानुसार क्षमता. मूर्त वस्तूंचा वापर, चिन्हे वापरणे, शाब्दिक उदाहरणं सोडविणे, स्थानिक आणि संकल्पना स्थानिक किंमत संकल्पना वापरून बेरीज वजाबाकी करणे हातच्याचे व बिनहातच्याची अध्ययन स्तरानुसार क्षमता आहेत. सहा क्रमांक क्रमांकावरती आहेत कृती कार्यक्रमाचा कालावधी आणि अंमलबजावणी. यामध्ये का ती पा मा पाच मार्च कालावधी हा पाच मार्च दोन हजार पंचवीस ते तीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत हे सर्व आपल्याला निपुण भारतमध्ये प्रशिक्षण घ्यायचं आहे. निश्चित केलेल्या कौशल्यामध्ये अपेक्षित अध्ययन क्षमता प्राप्त झाल्याची पडताळणीसुद्धा विद्यार्थ्यांची करायची आहे. अंमलबजावणीसाठी शिक्षकांची जी कार्यवाही आहे ती कार्यवाही काय आहे? सराहनीय आहे पडताळणी करणे, विद्यार्थी क्षमता प्राप्त करीत जातील तशी तसा प्रगती अहवाल, चावडी वाचन व कथन कार्यक्रमात सादर करणे, अपेक्षित क्षमता प्राप्त न केलेल्या विद्यार्थ्यांसाठी कृती कार्यक्रम आखणे. शिक्षक आणि वर्गांची नोंदणी व मूल्यांकन प्रक्रिया. नोंदणी व प्रक्रिया, वर्गातील सर्व विद्यार्थी व शिक्षक यांची नोंदणी करायची आहे. पहिल्या अध्ययन क्षमता पडताळणीची नोंद विद्यार्थिनी या स्तरनिहाय करणे. तीस जून दोन हजारपर्यंत पंचवीसपर्यंत ज्या विद्यार्थ्यांच्या अपेक्षित अंतिम अध्ययन स्तर प्राप्त झाला आहे त्यांच्या नोंदी पुन्हा करणे. अंतिम मूल्यांकन आणि पर्यवेक्षण आपल्याला करायचं आहे. मूल्यांकन आणि पर्यवेक्षण करत असताना शिक्षकांनी घोषित केलेल्या प्रत्येक वर्गाला पर्यवेक्षी यंत्रणेमार्फत भेट द्यायची. अनुपस्थित विद्यार्थ्यांसाठी पुन्हा भेट देऊन कौतुक करणे, पर्यवेक्षण करायचं आहे. लोकसहभाग आणि सामाजिक अंकेशन काय करायचं आहे आपल्याला? यामध्ये सहभाग आणि अंकेशनामध्ये दर पंधरा दिवसांनी शाळा स्तरावर चावडी वाचन व कथ कथन कार्यक्रम आयोजित करणे, गावातील नागरिक व पालकांना आमंत्रित करणे. शिक्षकांसाठी सहाय्य व सुविधा, ते म्हणजे सुविधा राज्य शैक्षणिक संशोधन प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांच्यामार्फत दर्जेदार साहित्य प्रशिक्षण देण्यात आलेले आहे, ते आपण सर्वांनी घ्यायचे आहे. शिक्षक आणि शाळांचा सन्मान या अंतर्गत अपेक्षित अध्ययन स्तर गाठणाऱ्या शिक्षकांना प्रशस्तीपत्रक देऊन सम सन्मानित करण्यात येणार असून शिक्षण परिषद आणि शाळा भेटी, परिषदे मासिक शिक्षण परिषदांमध्ये याबद्दल चर्चा करणे, शाळा भेटी करताना पर्यवेक्षी यंत्रणेने प्रामुख्याने लक्ष केंद्रित करणे. जबाबदार घटक कोण असणार आहेत? तर जबाबदार घटक म्हणून विद्या समीक्षा केंद्र, शिक्षक व विद्यार्थी नोंदणी, ऑनलाईन सुविधा पुरवणे व अहवाल तयार करणे होय. आणि या अंतर्गत आपल्याला निपुण भारत या अंतर्गत आपल्या दीक्षा एफ एल एन आहेत ॲपद्वारे मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र अभियान या अंतर्गत आपण माहिती घेऊ शकता. दीक्षा ॲपवरती, निष्ठावरती आपण एफ एल एन मूलभूत साक्षरता आणि संख्याशास्त्र अभ्यास करू शकतो. एन बी एम आहेत. त्यानंतर महत्त्वाची कागदपत्रे कोणती आहेत, एफ एल एस पायाभूत शिक्षण अभ्यास दोन हजार बावीस याबद्दल माहिती घेऊ शकतो. या प्रत्येक ॲपवरती गेल्यानंतर आपण Nipun Bharat dot education dot government dot in या वेबसाईटवर जाऊन आपण याची माहिती घेऊ शकतात. यावरती प्रत्येकवरती एक्सप्लोअर केल्यानंतर आपल्याला समोर अशा प्रकारची एक स्क्रीन उपलब्ध होईल. त्या स्क्रीनवरती निपुण भारत डॉक्युमेंट्स कोणते आहेत, निपुण मिशन व्हिडिओज आपल्याला भेटतील, रिजनल वर्कशॉप रिसोर्सेस भेटतील, प्रायमर्स इन इंडियन लँग्वेज या सर्व सर्व गोष्टी आपल्याला भेटतील. त्यानंतर निष्ठा या यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर Nishtha Integrated Teacher Training for Change समग्र शिक्षा अंतर्गत Nishtha elementary level face to face, Nishtha elementary level online, Nishtha secondary level online अशा प्रकारचे सर्व कोर्सेस आपल्यासाठी उपलब्ध आहेत. या सर्वांचा रेफरन्स घेऊन विद्यार्थ्यांच्या आपण खास करून निपुण भारत असल्या अंतर्गत असलेलं मिशन अंतर्गत विद्यार्थ्यांची एफ एल एन चाचणी किंवा खास करून foundation literacy foundational literacy आणि न्यूमरसी स्किल आहेत ते आपण वाढवू शकतो. अशाच प्रकारच्या व्हिडिओ न बघण्यासाठी आमचा चॅनल the solution गुरुजीला सबस्क्राईब करा, शेअर करा. विविध प्रकारच्या शैक्षणिक, सामाजिक तसेच शेतकीविषयक तसेच नवीन प्रकारच्या घडामोडी तसेच करिअर गायडन्सबद्दल आमच्या या चॅनलला माहिती देण्यात येत असते. तर आपण नवीन असाल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.